Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
किल्ले भूषणगड येथे शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न. शिवराज्याभिषेक सोहळ्याला मला आमदार होऊन उपस्थित राहता आले. आपल्या सर्वांच्यामुळे मी आमदार झालो. धर्मसत्ता व राजसत्ता एकत्र आली की इतिहास घडतो. जे या गडकिल्ल्यांच्या बाबतीत ज्या मागण्या आपण केल्या आहेत त्या येणाऱ्या काही दिवसात मंजूर करून देतो, असं प्रतिपादन आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केले. ते किल्ले श्री भूषणगड येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खटाव माण व टीम भूषणगडच्या माध्यमातून 9 जून 2025 रोजी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने बोलत होते. यावेळी सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे वंशज श्री सयाजी नामदेव गुजर, शिवव्याख्याते गुरुराज रसाळ, मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, वेताळ भक्त दादा महाराज, रमेश महाराज, श्रीकांत पिसाळ, सौरभ जाधव, सूरज पाटोळे, अनिल पिसाळ, धोंडीराम जगताप, सुधीर माने, महेश पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार घोरपडे म्हणाले की शिवराज्याभिषेक दिन म्हणजे फक्त एक सोहळा नाही, तर एक रयतेचा आनंद उत्सव आहे. सार्वभौमत्वाचा, राष्ट्र, स्वराज्य आणि स्वाभिमानाची धगधगती ज्वाला उरी ठेवून लोककल्याण राज्यासाठी प्राणांची बाजी लावलेल्या तमाम मावळ्यांचा आणि रयतेचा एक स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. हे सर्व होण्यासाठी माझ्या राजानं आणि समध्या निष्ठावंत मराठा मावळ्यांनी कितीतरी अगणित संकटे झेलत, जीव धोक्यात घालून, काटाकुट्यांची पाठ चालत या पारतंत्र्याच्या अग्निपथातून हे स्वातंत्र्य समध्या रयतेला मिळवून दिलं. संपूर्ण दिवसभर जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणा, फटाक्यांची आतिषबाजी, हलगी, तुतारी, मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक, देशभक्तीपर गीते, श्लोक यांनी संपूर्ण गड दुमदुमून गेला. संपूर्ण गडाची स्वच्छता, सुशोभीकरण करण्यात आले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खटाव व टीम भूषणगड यांच्या वतीनं या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच वडूज ब्लड बँक यांच्याकडून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली. प्रास्ताविक नितीन कुलकर्णी यांनी केले, तर आभार मानसिंग कदम यांनी मानले. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.